Hello guys, welcome to my channel. आणि परवा ॲक्च्युली हा व्हिडिओ संडेचा आहे. दोन दिवस जरा कामातून वेळ नसला मिळाल्यामुळे मला व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर हा संडेचा आजचा जो व्लॉग आहे तो संडेचा आहे. तर संडेचा फुल डे माझा गार्डनिंगमध्ये गेला आहे, कारण वरती माझ्याकडे ही मोठी गॅलरी आहे. तर या मोठ्या गॅलरीमध्ये झाडांना पाणी देऊन देऊन हे पूर्ण चिखल वरती होत होता. आता खालचं काम पण ऑलमोस्ट नाही झालं होतं सगळं. म्हटलं सगळ्या जे काही प्लांटर्स वगैरे आहेत माझे ते मला खाली न्यायचे होते. बरीच झाडं आहेत माझ्याकडे, जवळ तीस पस्तीस कुंड्या आहेत, तर मला ते सगळ्या खाली न्यायच्या होत्या. आणि मुलं पण आज जरा चिखलामध्ये खेळत होती, कारण म्हटलं खेळू दे, कधीतरी खेळायला पाहिजेच त्यांना. आपण लहानपणी मी तर खूप खेळली आहे चिखलाबरोबर, मातीची भांडी बनवली आहेत, बरंच काही काही केलं. आणि हा एक कावळा, त्याच्या पायाला जखम झाली होती, तो आमच्या घराजवळ आलच्या बाजूलाच होता तिथे. तर ते तीन कावळे होते. तर एक कावळा त्याच्या चोचीमध्ये पाणी किंवा खाणं वगैरे सगळं आणून देत होता, म्हणजे तो आजारी होता तर. म्हणजे प्राण्यांमध्ये पण किती आपुलकी आहे हे त्यातून दिसतंय. आणि संध्याकाळी आम्ही जरा बाहेर गेलो होतो जेवायला. तर हे काही तिथले क्लिप्स आहेत, मुलांची मजा मस्ती चालली होती. तर आज गार्डनिंगमुळे मला एवढ्या काही क्लिप्स घेता आल्या नाहीत, कारण पूर्ण दिवस मला ते धुण्यात आणि पाणी घालण्यात आणि सगळं साफसफाई करण्यात गेलं. त्यामुळे बस आजच्या ब्लॉगमध्ये जास्त काही नाही. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye.